श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. सकल सौंदर्या अधिवासू धरोनी मनोहर नटवेशू लावण्य कला विन्यासू आणि जगदीशू निजांगे. सकल सौंदर्याचे केवळ अधिष्ठान असा मनोहर सुशोभित वेश त्याने धारण केला होता. त्या जगदीशाने आपल्या अंगात सर्व लावण्याचा संग्रह केला होता. नवल सौंदर्या बीक उठी सर्वांगी गुंतल्या जनदीठी कृष्णस्वरूपी पडे मिठी होत लुलुबुटी डोळ्या. काय चमत्कार सांगावा! त्याच्या सौंदर्याला असे काही तेज चढले होते की त्याच्या प्रत्येक अवयवावर लोकांची दृष्टी खिळून राही. कृष्णाचे स्वरूप इतके चित्ताकर्षक होते की ते पाहत असता डोळ्यांची अगदी लटपट उडून जात असे. जैशी गुळी माशीवर माशी तेवी दिठीवरी दिठी कृष्णरूपासी सर्वांगी वेढोनी चौपासी अहर्निशी नोसंडिती. गुळावर जशा माशावर माशा येऊन बसाव्या त्याप्रमाणे कृष्णाच्या स्वरूपावर लोकांच्या दृष्टीवर दृष्टी बसून त्या चारही बाजूनी सर्वांगाला वेढा देऊन रात्रंदिवस सोडीत नसत. नयन लाचावले लोभा दृष्टीसी निघालिया जिभा या परी श्रीकृष्ण शोभा स्वानंद गाभा साकार. डोळे त्या दर्शन लोभासाठी लाचावले होते. डोळ्यांना जणू जिभा फुटल्या होत्या. अशा प्रकारे श्रीकृष्ण मूर्तीची शोभा स्वानंदाचा साकार गाभाच होती. तो श्रीकृष्ण देखिला ज्या दिठी ते परतोनी मागुती नुठी अधिकाधिक घाली मिठी देखे सकळ सृष्टी श्रीकृष्णू.
तो श्रीकृष्ण ज्या डोळ्यांनी पाहिला ते डोळे तेथून माघारे म्हणून फिरत नसत. ते अधिकाधिक त्याला मिठी मारीत. त्यामुळे सर्व सृष्टी त्यांना कृष्णरूप दिसत असे.
ऐशी डोळ्या आवडी म्हणौनी कामिनी वरपडी, या लागी गोपिका गोडी अतिगाढी गोविंदी.
अशी डोळ्यांना त्याची आवड होती म्हणून स्त्रिया त्यावर तुटून पडत आणि म्हणूनच गोपींना त्या गोविंदाची अत्यंत गोडी लागलेली होती.
कृष्ण अतिसुंदर मनोरम म्हणाल असेल त्यासी विषय धर्म, तरी तो अवाप्त सकळ काम आत्माराम श्रीकृष्ण.
श्रीकृष्ण असा अतिसुंदर होता म्हणून त्याला विषयाभिलाष असेल असे म्हणाल तर तसे नव्हे, कारण तो पूर्ण काम म्हणजे निरीच्छ आणि केवळ आत्मस्वरूपीच रममाण होणारा होता.
कृष्ण अवाप्त सकळ काम त्यासी का द्वारका गृहाश्रम, स्त्रिया पुत्र राज्य संभ्रम विषय काम का भोगी.
श्रीकृष्ण जर पूर्ण काम होता तर तो द्वारकेमध्ये घरदार करून स्त्रीपुत्रांमध्ये राजकीय डामडौलाने राहून विषयांचा उपभोग का घेत होता असे म्हणाल तर तसे नव्हे.
चहू आश्रमा प्रकाशकू त्रिलोकी कृष्ण गृहस्थ एकू, तोची ब्रह्मचारी नैष्ठिकू अतिनेटकू संन्यासी.
श्रीकृष्ण हा चारही आश्रमांचा प्रकाशक असून त्रैलोक्यामध्ये खराखुरा गृहस्थ असा एक श्रीकृष्णच. कडकडीत ब्रह्मचारी असाही तोच आणि खराखुरा संन्यासी पण तोच.
कृष्णदेही नाही दैवबळ लीला विग्रही चित्कल्लोळ, त्याची सर्व कर्मे पावनशीळ उद्धरी सकळ श्रवणे कथने.
कृष्ण देहामध्ये दैवाचे म्हणजे प्रारब्धाचे प्राधान्य नव्हते. तो लीलाविग्रही म्हणजे स्वेच्छेने देह धारण करणारा, अर्थात जीवाप्रमाणे कर्माने कर्म परतंत्रपणे देह धारण करणारा नव्हे असा असून शुद्ध चैतन्य सागरावरील एक लाट असा त्याचा दिव्य देह होता. त्याची सर्व कर्मे पावनशीळ होती. ती श्रवण आणि कथन केल्यानेच सर्वांचा उद्धार होतो.
कृष्ण कर्माचे करिजो स्मरण, ते कर्म तोडी कर्मबंधन. ऐसे उदार कर्माचरण, आचरला श्रीकृष्ण दीनोद्धरणा.
कृष्णाच्या कर्माचे जो स्मरण करतो त्याचे ते कर्मच जीवाचे कर्मबंधन तोडून टाकते. दीनांचा उद्धार करण्याकरता असे उदार अर्थात उत्कृष्ट कर्माचरण श्रीकृष्णांनी केले होते.
श्रीकृष्ण असेल सकाम, म्हणाल यालागी आचरे कर्म. ज्याचे नाम निर्दळी सर्व काम, तो स्वये सकाम घडे केवी.
श्रीकृष्ण सकाम असेल म्हणूनच त्याने कर्माचरण केले असे म्हणाल तर ज्याचे नाम दुसऱ्याला निष्काम करू शकते तो स्वतः सकाम कसा असू शकेल?
श्रीकृष्णाचा स्मरता काम, स्वये संन्यासी होती निष्काम. सकामाचा निर्दळे काम, ऐसे उदार कर्म आचरला.
श्रीकृष्णाच्या विषय भोगलीलांचे स्मरण केले असता संन्यासीही आपोआप निष्काम होतात. विषयी लोकांचीही विषयेच्छा नाहीशी व्हावी असेच त्याने उदार कर्माचरण केले.
तेणे अवाप्त सकळ कामे, ऐशी आचरला अगाध कर्मे. मानव तारावया मनोधर्मे, कीर्ती मेघश्यामे विस्तारिली.
तो सर्वतोपरी पूर्ण काम असता त्याने अचाट कर्मे केली. मनुष्यांनी स्मरणानेच तरून जावे म्हणून भगवंताने आपली कीर्ती पसरून ठेवली.
कैसे कर्म सुमंगळू, कानी पडताची अळूमाळू. नासोनिया कर्ममळू, जाती तात्काळू श्रवणादरे.
ते कर्म तरी किती मंगलदायक पहा की यत्किंचितही कानी पडले असता तितक्या त्या श्रवणादरानेच कर्माचे मळ तात्काळ नाश पावतात.
श्रवणे उपजे सद्भावो, सद्भावे प्रकटे देवो. तेणे निर्दळे अहंभावो, ऐशी उदार पहावो हरिकीर्ती.
श्रवणाने सद्भाव उत्पन्न होतो, सद्भावाने देव प्रगट होतो आणि तेणे करून अहंभाव नाहीसा होतो, अशी ही हरीची कीर्ती उदार आहे.
श्रीकृष्ण कीर्तीचे स्मरण का करिता श्रवण पठण, मागे उद्धरले बहुसाल जन, पुढे भविष्यमाण उद्धरती.
श्रीकृष्णाच्या कीर्तीचे स्मरण, श्रवण किंवा पठण करून पुष्कळ लोक उद्धरले आणि पुढेही उद्धरतील.
जरी केलिया होती पुण्यराशी, तरी अवधान होय हरिकथेसी. येरवी ऐकता येरांसी, लागे अनायासी अतिनिद्रा.
पूर्वजन्मी पुण्यराशी केलेल्या असतील तरच हरिकथेकडे लक्ष लागते, नाहीतर इतरांना ऐकताना अनायासे गाढ झोप लागते.
जे हरिकथेसी सादर, त्यांच्या पुण्या नाही पार. कृष्णे सुगमोपाव केला थोर, दीनोद्धार हरिकीर्तने.
जे हरिकथेला तत्पर असतात त्यांच्या पुण्याला पार नाही. कीर्तनाने दीनांचा उद्धार व्हावा म्हणून श्रीकृष्णाने हा सुलभ उपाय करून ठेवला आहे.
कृष्ण कीर्तने गर्जता गोठी, लाजिल्या प्रायश्चित्तांचिया कोटी, उतरल्या तीर्थांचिया उटी, नामासाठी निजमोक्षू.
हरिकीर्तनाच्या गोष्टी गर्जना करून सांगू लागले असता प्रायश्चित्तांचे समुदाय लाजून जातात आणि तीर्थांचाही बडेजाव मागे पडतो. केवळ नामानेच मुक्ती प्राप्त होते.
ऐसा निजकीर्ती उदारू, पूर्ण ब्रह्म सारंग धरू, लीला विग्रही सर्वेश्वरू, पूर्णावतारो यदुवंशी.
असा आपल्या कीर्तीने उदार, पूर्ण ब्रह्म, शारंगधर, सर्वव्यापक सर्वेश्वर असून त्याने लीला देहाने यदुवंशात पूर्णावतार धारण केलेला होता.
उतरला धराभार येथ, सत्यन मनी श्रीकृष्णनाथ, यादव उरले अति अद्भुत, तेही समस्त निर्दळावे.
त्याला आतापर्यंत पृथ्वीचा भार उतरला असे वाटेच ना, कारण अत्यंत प्रबळ असे यादव राहिले, तेही सर्व निर्दाळून टाकले पाहिजेत असे त्याला वाटे.
ये अवतारी ऋषिकेशी म्हणे हेच कृत्य उरले आम्हासी, निर्दळोनी निजवंशासी निजधामासी निघावे.
श्रीकृष्ण म्हणाला, ह्या अवतारामध्ये आता एवढेच कृत्य आपल्याला करण्याचे उरलेले आहे. तेवढा आपला वंश संपला म्हणजे मग निजधामास जावे.
तो यादवा माजी माधव कालात्मा देवाधिदेव, जाणोनी भविष्याचा भाव काय अपूर्व करिता झाला.
त्या यादवातील कालस्वरूपी देवाधिदेवाने पुढे होणारे भविष्य जाणून काय चमत्कार केला तो ऐका.
नारदादी मुनिगण त्यासी पाचारुनी आपण, करू सांगे शीघ्र गमन स्वये श्रीकृष्ण साक्षेपे.
नारदादी मुनिजनांना स्वतः श्रीकृष्णाने बोलावून आणून आग्रहपूर्वक सांगितले की तुम्ही आता येथून निघून जावे.
ज्यापासुनी संत दूरी गेले तेथे अनर्थाचे केले चाले, हे यादव निधना लागी वहिले लाघव केले श्रीकृष्णे.
कारण जेथून संत दूर जातात त्या ठिकाणी अनर्थाची क्रीडा सुरू होते. तेव्हा यादवांच्या नाशासाठी श्रीकृष्णाने आधी तेच अवश्य आहे असे समजून ही युक्ती केली.
भक्त संत साधू ज्यापासी तेथे रिघू नाही अनर्थासी, जाणे हे स्वये ऋषिकेशी येरा कोणासी कळेना.
भक्त संत साधू ज्याच्याजवळ असतील तेथे अनर्थाला थारा नसतो हे वर्म श्रीकृष्णाला सोडून अजून कोण अधिक जाणणार.
जेथे संतांचा समुदावो तेथे जन्ममरणा अभावो, हा श्रीकृष्णची जाणे भावो तो करी उपावो ब्रह्मशापार्थ.
जेथे संतांचा समुदाय असतो तेथे जन्ममरणाचा सुद्धा अभावच. ही गोष्ट श्रीकृष्णासच माहीत असल्यामुळे ब्रह्मशापाकरता त्याने तोच उपाय योजला.
जेथुनी संत गेले दूरी, तेथे सद्यची अनर्थू वाजे शिरी. हे जाणोनिया श्रीहरी, द्वारके बाहेरी ऋषी घाली.
जेथून संत दूर जातात तेथे अनर्थ तात्काळ मस्तकावर आदळतो. हे ध्यानात आणूनच श्रीकृष्णाने सारे ऋषी द्वारकेच्या बाहेर घालवले.
ऋषी जात होते स्वाश्रमासी, त्या ते लाघवी ऋषिकेशी. तीर्थमिशे समस्तासी, पिंडारकासी स्वये धाडी.
ऋषी आपापल्या आश्रमालाच जाणार होते, पण ह्या कपट नाटकी श्रीकृष्णाने तीर्थाचे निमित्त सांगून त्यांना आपणच पिंडारकाला पाठवून दिले.
पिंडारका मुनिगण श्रीकृष्णे धाडिले कोण कोण, ज्यांचे करितांची स्मरण, कळिकाळ आपण भये कापे.
ज्यांचे स्मरण करताच कळीकाळ भयाने कापू लागतो असे कोण कोण ऋषी श्रीकृष्णाने पिंडारकाला पाठवले ते ऐक. श्रीकृष्णांनी अशी परममंगलमय आणि पुण्यमय कर्मे केली की ज्यांचे गायन करणाऱ्या लोकांचे कलियुगामुळे होणारे सर्व दोष नष्ट व्हावेत. आता वसुदेवांच्या घरी काळरूपाने निवास करणाऱ्या त्यांनी पाठवल्यावरून विश्वामित्र, असित, कण्व, दुर्वास, भृगु, अंगिरा, कश्यप, वामदेव, अत्री, वसिष्ठ, नारद इत्यादी ऋषी पिंडारक क्षेत्री गेले.
जे तपस्तेजे देदीप्यमान, जे पूर्ण ज्ञाने ज्ञानघन, ज्या ते सदा वंदी श्रीकृष्ण, ते ऋषीश्वर जाण निघाले.
जे तपस्तेजाने दैदिप्यमान, जे पूर्ण ज्ञानाच्या योगाने चैतन्य घन, ज्यांना श्रीकृष्ण निरंतर वंदन करीत असे, असे ते मोठमोठे ऋषी पिंडारकास जाण्यास निघाले.
जे गायत्री मंत्रासाठी करू शके प्रतिसृष्टी, जो विश्वामित्र महाहटी, तोही उठाउठी निघाला.
गायत्री मंत्रामुळे प्रतिसृष्टी करण्यास समर्थ झाला असा जो महाआग्रही विश्वामित्र, तोही लागलीच निघाला.
जेथ न बाधी उष्ण शीत, ते आश्रमी वसे असित. ज्याचे निनामे द्वंद्वे पळत, तोही त्वरित निघाला.
जेथे शीत उष्ण बाधत नाही अशा आश्रमामध्ये राहणारा आणि ज्याच्या नावाने द्वंद्वे पळत सुटतात असा असित मुनीही तात्काळ निघाला.
जो सूर्यासी रिघोनी शरण, अश्वाचे करणी बैसोन आपण. पूर्ण केले वेद पठण, तो कण्वही जाण निघाला.
ज्याने सूर्याला शरण जाऊन त्याच्या घोड्याच्या कानात बसून पूर्ण वेद पठण केले, तो कण्व ऋषीही निघाला.
जो दुर्वास अत्याहारी, आहार सेवुनी निराहारी, तोही द्वारके बाहेरी त्वरे करुनी निघाला.
अत्याहारी असून निराहारी म्हणून प्रसिद्ध असलेला दुर्वास ऋषीही द्वारकेच्या बाहेर त्वरेने निघाला.
भृगुचा श्रीचरण हृदयी वाहे नारायण, मिरवी श्रीवत्सभूषण, तो भृगुही जाण निघाला.
ज्या भृगुने मारलेली लाथ श्रीकृष्ण हृदयावर धरून ते श्रीवत्स भूषण म्हणून मिरवतो, तो भृगु ऋषीही निघाला.
अंगिरा स्वये सद्बुद्धी सृष्टी, बृहस्पती जन्मला ज्याचे पोटी. जो परमगुरु देवांच्या मुकुटी, तोही उठी गमनार्थ.
अंगिरा ऋषी तर स्वतः सृष्टीमध्ये बुद्धिमान, ज्याच्या पोटी देवगुरु बृहस्पती जन्माला आला, तोही जावयास निघाला.
कश्यपाची नवलगोठी, सुरनर किन्नर जन्मले पोटी. या लागी हे काश्यपी सृष्टी, तोही कश्यपू उठी निजगमनी.
कश्यपाची गोष्ट तर विचित्रच होय. त्याच्या पोटी सुर नर किन्नर जन्मास आले. ह्याकरताच या सृष्टीला काश्यप सृष्टी असे म्हणतात. तो कश्यप ऋषीही जाण्याकरता उठला.
मुक्ता माझी श्रेष्ठ भावो, वेदी वाखाणीला वामदेवो. तोही द्वारकेहुनी पहाहो, स्वयमेवो निघाला.
सर्व मुक्तांमध्ये ज्याची योग्यता मोठी, ज्याचे वेदांमध्ये सुद्धा वर्णन केले आहे, तो वामदेव ऋषी सुद्धा जावयास निघाला.
अत्रीची नवलपरी तिन्ही देव जन्मले उदरी, श्री दत्तवंदिजे योगेश्वरी, हे अगाध थोरी अनसूयेची.
अत्रीचाही एक चमत्कारच आहे. त्याच्या पोटी तिन्ही देव जन्मास आले. त्या श्रीदत्ताला मोठमोठे योगीही वंदन करतात. हे अनुसूयेचे केवढे मोठे भाग्य.
तो स्वये अत्री ऋषीश्वर, श्रीकृष्ण आज्ञा तत्पर, पिंडारका अतिसत्वर, प्रयाण शीघ्र तेणे केले.
तो अत्री सर्व ऋषीत श्रेष्ठ असूनही श्रीकृष्णाच्या आज्ञेला तत्पर असे, म्हणून त्याने पिंडारकाला जाण्याची फारच घाई केली.
जो श्रीरामाचा सद्गुरु, ब्रह्मज्ञाने अति उदारू, ज्याचे शाटीचा प्रताप थोरू, जिंकिला दिनकरू तपस्तेजे.
जो श्रीरामाचा सद्गुरू ब्रह्मज्ञानाने अत्यंत उदार, ज्याच्या छाटीचा महिमा असा की जिने आपल्या तेजाने सूर्यालाही मागे टाकले.
ऐसा जो वसिष्ठ महामुनी, तोही कृष्ण संज्ञा मानुनी, निघाला द्वारकेहुनी, शीघ्रगमनी पिंडारका.
असा जो वसिष्ठ ऋषी तोही कृष्णाची सूचना मान्य करून द्वारका सोडून तत्काल पिंडारकाला निघाला.
आणि देवर्षी नारदू, त्याचाही अगाध बोधू, ज्यासी सर्वदा परमानंदू, अति आल्हादू हरिकीर्तनी.
तसाच देवर्षी नारद, त्याचे ज्ञानही अगाध, जो सदा सर्वदा परमानंदात असून हरिकीर्तनामध्येच निरंतर ज्याची उत्सुकता.
ब्रह्मवीणा स्वये वातू, ब्रह्मपदे गीत गातू, ब्रह्मानंदे नाचतू, निघे डुल्लतू पिंडारका.
नारद खांद्यावर वीणा टाकून ब्रह्मपदे गात गात ब्रह्मानंदाने नाचत डुलत पिंडारकाला निघाला.
इत्यादी हे मुनिवरू, श्रेष्ठ श्रेष्ठ ऋषीश्वरू, शिष्य समुदाये सहपरिवारू, मीनले अपारू पिंडारकी.
असे सर्व मुनिश्रेष्ठ आणि मोठमोठे ऋषीवर्य सहपरिवार शिष्य समुदायासह पिंडारकामध्ये अपरंपार गोळा झाले.
एवं पिंडारकी ऋषी सर्व शापानुग्रही महानुभाव मीनले कृष्ण वैभव अति अपूर्व वर्णिती.
अशा प्रकारे पिंडारकामध्ये शाप देण्यास आणि अनुग्रह करण्यासही समर्थ असे सारे ऋषी जमा झाले आणि कृष्णाच्या अपूर्व वैभवाचे वर्णन करू लागले.
बाप लाघवी वनमाळी कुलक्षयो घडावया तत्काळी कुमरी ऋषीश्वरासी रांडोळी कपट मेळी मांडिली.
कपटनाटकी अशा श्रीकृष्णाने लागलीच कुलक्षय होण्याकरता आपल्या मुलांकडून कपटमेळा जमवून मोठमोठ्या ऋषींची कुचेष्टा करवली.
निंदा अवज्ञा हेळण करिता ब्राह्मणासी छळण जेथ ब्रह्मद्वेष वाढे पूर्ण कुळक्षयो जाण ते ठाई.
निंदा, अपमान, टवाळकी केली म्हणजे ब्राह्मणांचा छळ होतो आणि ब्राह्मणांचा पूर्ण द्वेष घडला की त्या ठिकाणी कुलक्षय झालाच म्हणून समजावे.
ब्राह्मणांच्या कोपापुढे कुळ कायसे बापुडे महादेवाचे लिंग झडे इंद्रपदवी पडे समुद्री.
ब्राह्मणांच्या रागापुढे कुल बिचारे ते काय? महादेवाचे लिंग गळाले आणि इंद्राची सर्व संपत्ती समुद्रात पडली.
तो समुद्रही केला क्षार ऐसा द्विजकोप अति दुर्धर हे एक एकाचे चरित्र ते ऋषी समग्र मीनले तेथे.
सारा समुद्रही खारा करून सोडला असा ब्राह्मणांचा राग अनिवार्य. असे ज्या एक एकाचे चरित्र ते सारेच ऋषी तेथे जमले होते.
धरातळी ब्रह्म ब्राह्मण त्यांचे वचन परम प्रमाण हे सत्य करावया श्रीकृष्ण कुळ निर्दळण स्वये दावी.
पृथ्वीवर ब्राह्मण हेच ब्रह्म असून त्यांचे वचन परमप्रमाण होय आणि हे खरे करून दाखवण्याकरताच श्रीकृष्णाने कुळाचा संहार करून दाखवला.
श्रीराम श्रीराम श्रीराम.
श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.